नाशिकच्या फळ बाजारात हा सफरचंद कोणत्या देशातून आलेला आहे बघा.
ब्राझीलचा माल आहे, ब्राझीलचा.
नमस्कार मंडळी, आज नाशिकच्या फळ बाजारात म्हणजे fruit मार्केटला आलो होतो आणि इथं सगळ्या प्रकारचे ताजे फळं होते बरं का. आणि हा कोणता फळ आहे नवीनच, याचं नाव काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा बरं का मंडळी. मग ईश्वर भाऊंनी आपल्याला लागतील ते फळं मस्तपैकी निवडून पॅक करायला सांगितले. सफरचंद, डाळिंब, केळी आणि संत्री. तेवढ्यात माझं लक्ष या खजुराच्या पेटीकडे गेलं. दोन तीन खजूर खाऊन बघितले तर चवीला छान होते. आणि हा बाबा तर साऊथच्या नारळासोबत कोयता पण घेऊन आलाय बघा, कसा रपारप नारळ सोलतोय. मग म्हटलं आम्हाला पण एक एक नारळ दे. नारळातलं पाणी तर एकच नंबर लागलं. त्यावर या बाबाने नारळाचे दोन तुकडे करून मलई पण काढून दिली. मलई खाऊन पोटच भरून गेलं बाबा. आणि आपण घेतलेली सगळी फळं गाडीत ठेवली. ईश्वर भाऊंना विचारलं काय बाकी आहे का, मग बसा गाडीत. त्यानंतर आलो मुकेश भाऊंना घ्यायला. ते बराच वेळापासून आपली वाट बघत होते. मग ईश्वरला बाय करून सुरू केला घराकडचा प्रवास. थोड्या वेळाने पोचलो दिंडोरीत. आज थोडी जास्त ट्रॉफिक आहे. मग काय आपल्या गावच्या शिवारात पोचलो. चला मग घ्या तुमच्या भावाला फॉलो करून, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये मंडळी.